येऊन त्यांनी डायरेक्ट दगडफेक सुरू केले घरात कोणी नसताना बाकी लेडीज होती महिला होती मग मी बाहेरून आल्यानंतर त्यांचा तपास केला पण वास्तविक पाहता याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे कालच्या वाऱ्यानंतर रात्री उशिरा दगडफेक करण्यात आलेली आहे काय म्हणता सगळ्या प्रकारचा तुम काल रात्री साडेनऊ साडे अकराच्या दरम्यान आम्ही झोपलो असता काही गुंड प्रवृत्तीचे ज्यांच्यावर केसेस भरपूर आहेत काय त्यांना काही हार पचवता आल्या नसल्या कारणाने त्यांनी आमच्या घरावर दगडफेक केली पेट्रोल बॉम्बचा हल्ला केला आणि आमच्या घराला जाणण्याचे पूर्ण प्रयत्न ना केले नाही येऊन त्यांनी डायरेक्ट दगडफेक सुरू केले घरात कोणी नसताना बाकी लेडीज होती महिला होती मग मी बाहेरून आल्यानंतर त्यांचा तपास केला पण वास्तविक पाहता याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे आणि एवढं त्याच्या मागे जे जो आका आहेत या आकाचा शोध काल घ्यायला पाहिजे मी पोलिसांमध्ये तशी फिर्याद दिलेली आहे आणि यामुळे ज्या दहशतीचे वातावरण ज्यांचे जेवढे जे लोक आहेत त्यांचे दोन नंबरचे धंदे जुगार चालू आहे सगळं चालू आहे आणि यांच्याकडे काही राजकीय पुढारी असतील किंवा राजकीय हे असतील तर ते त्यांना ते वर्दस्त देतात त्यांना मोठं करतात जसं बीडचा प्रकार आहे तसं बीडच्या प्रकाराप्रमाणे नंदुरबार मध्ये हे बीड झालं काय का असं वाटतय आणि या सगळ्यांना कायदेशीर कारवाई आम्ही तर केलेलीच आहे पण त्यामध्ये पोलिसांचाही रोल मोठा आहे की पोलिसांनी त्यांचे सहकार्य करून हे सगळे आरोपींना तत्काळ पकडावं आणि तत्काळ त्यांना शिक्षा द्यावी एवढी आमची